मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे निघालेले आहेत. आजचा तिसरा दिवस आहे आणि ते नगरमध्ये पोहोचलेले आहेत. नगरच्या बाहेर आल्यानंतर 10 ते 12 किलोमीटरपर्यंत दोन्ही साईडला वाहतूक जी आहे ती ठप्प आहे. मोठ्या प्रमाणात हजारो वाहनं त्यांच्या या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचा मोर्चा हा मुंबईच्या दिशेनं कूच करतोय. मात्र नगरच्या बाहेर आल्याच्या नंतर हा जो काही ब्रिज आहे तो पूर्ण भरलेला आहे आणि दोन्ही बाजूने रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळत आहे. हजारो वाहनं या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि तीच वाहनं जी आहेत ते गेल्या 2 ते 3 तासांपासून या ठिकाणी ठप्प झालेले आहेत. त्याचीच ही आपण दृश्य पाहतोय. मनोज जरांगे पाटलाचा जो मुंबई वारी जी आहे त्याचा आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात प्रचंड असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. हजारो वाहनं यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या ठिकाणी दोन्ही बाजूला जी वाहतूक आहे ती ठप्प आहे. मोठ्या प्रमाणात वाहनं गेल्या काही तासापासून या ठिकाणी ठप्प झाल्याची दृश्यही आपण पाहतोय.